नमस्कार, मी doctor Kimaya Shah, trustee, Lotus Medical Foundation. राष्ट्रीय एड्स नियंत्रण संस्थेच्या अहवालानुसार भारत HIVसह जगत आहेत. HIVसह जगणाऱ्या लोकसंख्येच्या प्रमाणे भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. भारतामध्ये दरवर्षी 1,70,000 लोक HIVमुळे मृत्युमुखी पडतात. सुरुवातीला कोल्हापूर जिल्ह्याचे मध्ये पण HIVचे प्रमाण सरासरीपेक्षा जास्त होते, परंतु सततच्या प्रयत्नामुळे आता ते प्रमाण कमी झालेले आहे. HIVबद्दल जनजागृती, माहिती, मार्गदर्शन, HIV होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय, HIVचे तपासणी आणि जर तपासणी पॉझिटिव्ह आली तर HIVसह जगणाऱ्या व्यक्तीला योग्य ते उपचार, जरूर लागली तर रुग्णालय, हॉस्पिटलची सोय आणि त्यानंतर त्याला लागणारा योग्य आधार, अशी सर्व holistic care Lotus Medical Foundation या संस्थेतर्फे दिली जाते. त्यामुळे HIVचे प्रमाण कमी होण्यास मदत होतेच, त्याचबरोबर HIVसह जगणाऱ्या लोकांचे आयुष्य जास्त चांगल्या पद्धतीनं जगता येते. लोटस मेडिकल फाउंडेशन ही संस्था 1999पासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आरोग्यविषयक कामावरती कार्यरत आहे आणि 2006पासून ती राष्ट्रीय एड्स नियंत्रण संस्था, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी आणि जिल्हा एड्स नियंत्रण पथक यांच्याबरोबर ती HIVची साथ कमी करण्यासाठी काम करत आहे. संस्थेने सुरुवातीला HIV बाधित पालकांच्याकडून अपत्यास होणारा HIV प्रतिबंध कार्यक्रम सुरू केला. हा कार्यक्रम राबवत असताना संस्थेच्या लक्षात असे आले की HIV positive व्यक्तींसाठी वेगळ्या हॉस्पिटलची आवश्यकता आहे. म्हणून 2008मध्ये केअर सेंटर हे HIV positive व्यक्तींसाठीचे हॉस्पिटल सुरू करण्यात आले, ज्याचा लाभ आज अखेर 6,000 लोकांनी घेतलेला आहे. 2010मध्ये लोटस मेडिकल फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था यांनी स्थलांतरित कामगारांची सुरक्षितता, HIVबद्दलची माहिती, HIV प्रतिबंधात्मक उपाय आणि तपासणी आणि जर HIV झाला तर त्याच्यावरचे उपचार यासाठी कोल्हापूरमध्ये काम सुरू केले. 2017मध्ये राष्ट्रीय एड्स नियंत्रण संस्थेबरोबर ती संस्थेने पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपखाली HIV सह जगणाऱ्या लोकांना दिली जाणारी औषधे आणि ते देण्यासाठीचे जे केंद्र, ज्याला ART केंद्र असं म्हटलं जातं, ते सुरू केले. याशिवाय संस्थेने HIVसह जगणाऱ्या मुलांसाठी खूप वेगवेगळे प्रकल्प सुरू केलेले आहेत, जसे की मुलांच्या भावनिक वाढीसाठी स्पंदन, शारीरिक वाढीसाठी पोषण आणि शिक्षणासाठी ज्ञान. या ज्ञान अंतर्गत कोविडमध्ये मुलांच्या ऑनलाईन शिक्षणासाठी 50 स्मार्टफोन्स देण्यात आले होते. 2024मध्ये संस्थेने LGBTQ clinic सुरू केलेले आहे. यामध्ये या समुदायाच्या भावनिक, शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्यात येते. संस्थेच्या या विविध उपक्रमामध्ये लोकसहभाग जसा वाढेल तसे HIV एड्सवरती आपण लवकर नियंत्रण मिळवू शकू.